अंबरनाथ येथील पालेगावातील ग्रामस्थांनी गेली एक्केचाळीस वर्षे जोपासलेल्या आणि वारकरी संप्रदायातील भक्तीचा एक तेजस्वी अध्याय असलेल्या काकड आरती परंपरेची यंदाही उत्साहात सांगता झाली. कोजागिरी पौर्णिमेपासून सुरू झालेले हे एक महिना चालणारे भक्तीचे पर्व आज कार्तिक पौर्णिमेला मोठ्या उत्साहात आनंदाने संपन्न झाले. गावातील तरुण, ज्येष्ठ, महिला आणि बालकांचा या काकड आरतीस मोठ्या श्रद्धेने सहभाग असतो. या एक महिन्याच्या काळात गावातील सर्व भाविक दररोज न चुकता पहाटे चार वाजता काकड आरतीसाठी जात असतात. या कार्यक्रमात सहभागी झालेल्या महिला तसेच ग्रामस्थांनी देखील आपल्या भावना व्यक्त केल्या.
ह्या पालेगावचा अ, परमार्थाचा जो अनुभव आहे तो एक्केचाळीस वर्षापासून फार उत्तमच आहे आणि अ, पूर्ण गावाला याचा अ, उत्साह आहे आणि पूर्ण गाव याला प्रतिसाद देतोय. अ, हे आम्हाला फार आनंददायक वाटते.
या ठिकाणी हा गेले अनेक वर्षापासून चाललेला काकडा, या सर्व काकड्यामध्ये सर्व गावातील महिला, वारकरी, सर्व बंधू भगिनी सर्व मोठ्या उपस्थित मोठ्या प्रमाणात उपस्थित असतात आणि गेले कितीतरी वर्षे हा नित्यक्रम चालू ठेवलेला आहे. त्यामध्ये अनेक लोकांचा गावातील सहभाग आहे आणि हा एकदम शांततेने व पारंपरिक पद्धतीने हा काकडा या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याबद्दल मला खूप खूप अभिमान वाटतो की ह्या ठिकाणी सर्व बालगोपाळ, सर्व महिला भगिनी, सर्व सर्व आमचे हरिभक्त पारायण वारिंगे बाबा, अनंत महाराज मस्कर, रमेश महाराज मस्कर, सर्वच महाराज मंडळी इथे उपस्थित असते.
काकरवरती बद्दल सांगायचं तर स- सांगितलं तेवढं कमीच आहे, सांगितलं तेवढं कमीच आहे, कारण एवढा आनंद असतो ना, एवढा उत्साह असतो. मी बघतो ना, मी लहानपणापासून बघत आली आहे. लहानपणापासून लोक चार वाजता उठतात, काकर आरतीला येतात. का इतकी आवराआवर असते, माझं काम आ- लवकर लवकर झालं पाहिजे, मी काकर आरतीला गेलो पाहिजे, या उत्साहाची मजा घेतली पाहिजे. आता मी तर सासरी गेली, सासरी जाऊन माहेरीला दरवर्षी या काकड्याच्या पूजेला येते, कारण मला आनंद वाटतो ना. कारण सगळ्या गावातल्या लोकांना पण बघते किती उत्साह असतात, कलर कलरच्या साड्या घेतात, व्हाईट कलरच्या साड्या, एकसारख्या साड्या घेतात, कारण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो, उत्साह असतो. असाच आनंद पूर्ण राहू दे आणि काकड्याची शोभा वाढू दे.
या परंपरेने गावातील एकता आणि आध्यात्मिक ऊर्जा वृद्धिंगत केली आहे.
एक्केचाळीस वर्षाची ही अखंडित भक्ती परंपरा पालेगावच्या धार्मिक आणि सांस्कृतिक जीवनाची ओळख बनली आहे. सायंकाळी सात ते नऊ वाजता याच गावातील सुपुत्र कोकणरत्न हरिभक्तपरायण श्री विश्वनाथ महाराज वारिंगे यांच्या कीर्तनाने या कार्यक्रमाची सांगता झाली. विवेक वारिंगे, VISHWA SURYA NEWS, Ambernath.